गुरुचरित्र पारायण करत असणाऱ्यांसाठी योग्य पद्धत आणि नियम. सप्ताह करण्यासाठी एकांत स्थळ निवडावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव यात बदल होऊ देऊ नये. वाचनासाठी नेहमी दत्तमूर्ती समोर समोर पूर्वाभिमुख व उत्तरमुख बसावे. दत्तमूर्ती नसल्यास पाटावर संपूर्ण अक्षता ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि तेथे महाराजांचे आवाहन करावे. सोबत आपल्या उजव्या बाजूस एक रिक्त आसनही अंथरून ठेवावे. सप्ताह वाचण्यापूर्वी विधियुक्त संकल्प सोडावा. सप्ताह काळात ब्रह्मचर्याचे पालन व्हावे. वाचन व सवळ्यानेच करावे. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत, सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ देऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावर उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. सप्ताहात केवळ अन्न म्हणजे दूध, भात, मीठ, तिखट, आंबट, दही, ताक वर्ज्य, साखर घ्यावी, गूळ घेऊ नये. गव्हाची पोळी, चपाती, तूप, साखर घेता येते. सात दिवसाचे नित्य प्रातःकाळी काकड आरती, संध्याकाळी प्रदोष आरती व रात्री शेजारती आरती करावी. दुपारच्या महापूजेत पोथीची पूजा करताना शक्य असेल तर महानैवेद्य घेवड्याची भाजी असावी. रात्री देवाच्या सानिध्यातच चटईवर अथवा पांढऱ्या पांढऱ्या धावपळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीची दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्याचा अनुभव आहे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरत्या करून भोजनास ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. विशिष्ट संकल्पनाच्या पूर्तीसाठी श्री गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते. गुरुचरित्र पारायणाची मांडणी या प्रकारे आपण कर जरूर करावी. सर्वप्रथम आपले देवघर स्वच्छ करा. पूजा साहित्य जसे स्वच्छ कापड, चौरंग, महाराजांचा फोटो, गुरुचरित्र ग्रंथ, शुद्ध तुपाचा दिवा, हळद, कुंकू, अक्षदा, फुले, हार, तांदूळ, सुपारी, कलश, तांबे, शंख, घंटा, बसण्यासाठी आसन, नैवेद्य, धूप, उदबत्ती, दानधर्म साहित्य. पूजाविधी करताना आसन ग्रहण करून संकल्प करा. दत्तगुरूचे स्मरण. उजव्या हातात पाणी, हळद, कुंकू, अक्षदा, फुल घेऊन प्रार्थना करा. श्री गुरुदत्त आणि माझ्या कुटुंबाचा आणि सर्वांच्या कल्याणासाठी गुरुचरित्र पारायणाची सेवा करत आहे, याला यशस्वी करा आणि सर्व मनोकामना पूर्ण करा. मग शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून त्यांची पूजा करा. आपल्या पहिल्या तीन बोटाची आपल्या कपाळाला, छातीला आणि दोन्ही भुवयाला भस्म लावा. कलशावर कुंकवाच्या रेषा काढून त्यांची पूजा करा. मग शुद्ध जलाने भरलेल्या तांब्या घ्या. त्यात हळद, कुंकू, अक्षदा, फूल, एक सुपारी टाका आणि त्यावर विड्याची पाच पाने ठेवा. चौरंगावर गणपतीची स्थापना करून शेजारी थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर कलश स्थापित करा. उजव्या हाताला शंखाची, डाव्या बाजूला घंटेची स्थापना करून पूजा करा. कलशासमोर विड्याच्या पानावर एक सुपारी, हळकुंड, एक बदाम ठेवा. देवघरातील दत्तगुरूंची मूर्ती स्थापित करा. दत्तगुरूंना शुद्ध पाणी, पंचामृत आणि पुन्हा शुद्ध पाणी घालून स्नान घाला. नंतर अभिषेक करा. अभिषेक झाल्यावर मूर्तीवर स्वच्छ पुसून घ्या. गुरूंना हळद, कुंकू, अक्षदा, फुले आणि भस्म अर्पण करा. चौरंगाच्या पुढे गुरुचरित्राच्या पोथीसाठी अजून एक पाट किंवा चौरंग ठेवा. त्यावर स्वच्छ वस्त्र ठेवून त्यावर थोडी अक्षदा, त्यावर गुरुचरित्राची पोथी ठेवा. पोथीची पूजा करा. आसनावर ठेवून पोथीचे वाचन करा. पोथी वाचताना अखंड दिवा प्रज्वलित करा आणि सतत उदबत्ती सुवास दर दरवळू द्या. पारायणाच्या काळात दिवा विझू देऊ नका. रोज वाचन झाल्यावर सकाळ संध्याकाळ गुरुचरित्राच्या पोथीला आणि दत्त महाराजांना घरात बनविलेला आहाराचा नैवेद्य द्या. सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळा आरती करा. गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन कसे करायचे? शेवटच्या दिवशी संपूर्ण वाचन पूर्ण झाल्यावर व्रताचा दिवस असल्याचे उद्यापन दुसऱ्या दिवशी करणे अधिक चांगले. उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घाला, सुगंधी धूप लावा, दररोज दर दररोजप्रमाणे पूजा करा. दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवडाच्या शेंगाची भाजी नैवा नैवेद्यामध्ये समाविष्ट करा. पूजा पूर्ण झाल्यावर गाईला नैवेद्य दाखवा, आरती करा. संकल्पाप्रमाणे मेहून ब्राह्मणांना भोजन आणि दानधर्म करा. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी पूज संपूर्ण पूजा होई पुन्हा गंध, अक्षदा, फुले वाहून पूजा हलवा. कलशातून तांब्यात घेतलेले पाणी घरच्या घरच्या आजूबाजूला शिंपडा. नारळ फोडून प्रसाद बनवा. इतर साहित्य पाण्यात विसर्जित करा.
अशा प्रकारे तुम्ही गुरुचरित्र प्राय पारायण करताना ह्या सर्व नियमवाटीचे नक्की पालन करा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गुरुचरित्र पारायण नियम व अटी याची संपूर्ण माहिती कशी वाटली ते नक्की सांगा. असेच नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येण्याचे माझे प्रयत्न असतील. तोपर्यंत धन्यवाद.